नमस्कार मंडळी, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी पावसाळ्यात अशी जी रुजून आलेली जी रानभाजी आहे, जी फक्त पावसाळ्यातच भेटली जाते, ही श्रावणामध्ये खाल्ली जाते ही भाजी. तर ह्या भाजीचं नाव आहे chivarichya kombachi bhaji, किंवा तुम्ही ह्याला कोवळ्या बांबूची पण भाजी बोलू शकता किंवा तुम्ही ह्याला kombche पण बोलू शकता. तर हे आमच्या कोकणामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे नावं पण आहेत आणि ह्याला वेगवेगळ्या प्रकार पद्धतीने ह्याची रेसिपी बनवले जातात. वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातलाच एक प्रकार तुम्हाला दाखवते की त्याची भाजी. तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर हे असे जे चिवारीचे कोंब आहेत ते असे बारीक कटिंग करून घ्यायचे. जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही हे किसनीवर पण किसू शकता. तर असे किसनीवर किसून घ्यायचं आहे किंवा असे बारीक कट करून घ्यायचे. तर पूर्वीचे लोक असे बारीकच असे कट करायचे, तर त्या पद्धतीतून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता हे रात्रभर असं पाण्यातच ठेवायचे आहेत आणि पाण्यात ठेवायचे. आता हे मी तुम्हाला लगेच करून दाखवते म्हणून मी हे पाण्यात ठेवलेले नाही आहे, तर मी झटपट करून दाखवते. तर हे असे रात्रभर पाण्यात ठेवायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि रात्रभर पाण्यात ठेवून द्यायचं आणि नंतर सकाळी उठल्यावर ह्याला शिजवायचं असतं. तर आता हे कठीण असतं, म्हणजे ही जरा भाजी कठीणच असते, त्याच्यामुळे ही शिजायला जरा वेळ लागते. तर ही भाजी मी चांगली अशी कुकरला त्याचं पाणी पहिलं काढून टाकलेलं आहे असं दाबून दाबून, आणि मग ते थोडंसं पाणी ॲड करून त्याला मी दोन तीन शिट्या दिलेल्या आहेत आणि ती भाजी शिजवून घेतलेली आहे कुकरला. तर आता मी एका बाजूला गॅसवर तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक कांदा घातलेला आहे बारीक चिरून, आलं घातलेलं आहे, लसूण घातले, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे खोबरं. खोबरं नाही घातलं तर आमची भाजी तयारच होत नाही, कुठलंही जेवण तयारच होत नाही. त्याच्यामुळे आमच्या कोकणामध्ये खोबरं पाहिजे सगळ्या जेवणामध्ये. तर मी खोबरं ॲड केलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी दीड चमचा मालवणी मसाला घातलेला आहे आणि तो व्यवस्थित जरा ह्याच्यात परतून घ्यायचा आहे. तवा अजूनही गरम आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे आणि हे सगळं वाटण खोबरं काढून घ्यायचं आहे आणि ह्याला मिक्सरला ह्याचं वाटण बारीक करून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घातलेले आहे, एक चमचा जिरं घालायचं आहे, थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे, दोन आता दोन्ही गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालते. तेल चांगलं असं मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता याच्यात कांदा पण व्यवस्थित असं हे परतून घ्यायचा आहे व्यवस्थित.
आता कांदा भाजत असतानाच त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर घातल्याने ना आपल्या याच्यामध्ये टेस्ट खूप छान येते भाजीला आणि तेलामध्ये कोथिंबीर टाकली खूप टेस्टच खूप वेगळी लागते. त्याचा व्यवस्थित कांदा वगैरे व्यवस्थित परतून झाला, त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे छोटा, तोही व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि लाल तिखट असं परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्ये मी मगाशी जे वाटण केलं होतं ते घालायचं आहे आणि तेही व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता जी ही भाजी असते ही फक्त पावसाळ्यात अशी रुजून येते आणि पावसाळ्यात श्रावणामध्ये खायची असते, खूप टेस्ट लागते ही भाजीला. आणि ही भाजी म्हणजे एक प्रकार म्हणला तर तुम्ही अळमीचाच एक प्रकार आहे. जशी अळी अळमी कशी रुजून येते तशीच हा प्रकार आहे कणकेचे कोंब. तर खूप टेस्टी लागते ही भाजी. आणि श्रावणामध्ये आपण कुणाकुणाचा श्रावण असतो, सगळ्यांचा श्रावण नसतो असं काय, पण ज्याचा श्रावण असेल, ज्यांना नॉनव्हेज खायची इच्छा असेल तर ही कणकेच्या कोंबाची, चिवारीच्या कोंबाची भाजी अशी म्हणजे खाल्ल्यानंतर अशी नॉनव्हेज खायची तुम्हाला इच्छासुद्धा होणार नाही, एवढी टेस्टी भाजी लागते. तर आता हे मी चांग
तर आता हे वाटण मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता मग अशी जी मी कुकरला कणकेचे कोंब लावलेले होते, भाजीची चिरलेली, ती चांगली शिजलेली आहे. तर त्याचं मी पाणी दाबून दाबून काढून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये ते ही भाजी मी ॲड केलेली आहे. तर आता तुम्ही ही भाजी अशीसुद्धा खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. तर मी ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, थोडीशी चवळी ॲड केलेली आहे. तर चवळी ही मी बॉईल करून घेतली, आधीच मी शिजवून घेतलेली आहे. तर तीसुद्धा मी घातली, खूप छान लागते अशी पण. ह्याच्यामध्ये कोण कोण चण्याची डाळ पण घालतात, पण मी ह्याच्यात चवळी ॲड केलेली आहे. आणि असे चवळी घालून त्याच्यामध्ये थोडंसं चवळीचंच पाणी मी थोडंसं ॲड केलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि हे सगळी भाजी अशी चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर आता ही सात आठ मिनटं मी झाकण लावून चांगली बारीक गॅसवर अशी चांगली अशी शिजवून घेते. बारीक गॅसवर पाणी सगळं असं आटवून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी अशी ही श्रावणातली स्पेशल अशी नॉनव्हेज भाजी रेडी आहे. तर ही भाजी तुम्हाला नक्की आवडली असेल.
कोणाकोणाला ही भाजी करणं म्हणजे खूप अवघड वाटतं, काहीही अवघड नाही आहे. ही बघा झटपट होणारी फटकन झालेली रेसिपी आहे. काही अवघड आहे का मला सांगा? नाही ना? मग ही ह्या पद्धतीत नक्की करा, काही अवघड नाही. आणि ह्याला मी काही रात्रभर पाण्यामध्ये वगैरे ठेवली नाही आहे, झटका मस्त अशी मी लगेच करून दाखवली तुम्हाला रेसिपी. आणि अशी लगेच सकाळी कटिंग केलेली आहे आणि समोरच तुमच्या मी अशी करून दाखवलेली ही भाजी. तर आता तुम्हाला ह्याचे वेगवेगळ्या रेसिपी आहे चिवारीच्या कोंबाचे, मी तुम्हाला दाखवेल. तर ते बघायसाठी तुम्ही काय करायला पाहिजे, माझ्या नवीन नवीन व्हिडिओ पाहायला पाहिजे आणि माझ्या चॅनलला काय करायला पाहिजे,
तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, भरपूर जणांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ रोज पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.